करी रे संग राहे रे निश्चळ. शरीर, श्वास, इंद्रिय, अंतकरण ही जी सामुग्री आहे, ह्या सामुग्रीमध्ये चैतन्य प्रगट आहे. महाराज नेहमी उदाहरण घेत असतात, गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर, की पंती तेल वात असली की ज्योत प्रगट होत असते. हे नियोजन आहे, हे एक संयोजन आहे. पण पंती तेल वात म्हणजे ज्योत नाही. पंती तेल वात ही ज्योतीची नाही आणि पंती तेल वात ही ज्योतीसारखी नाही. बोला, पंती ज्योत पंती तेल वात आहे का? हो बोला, नाही तर नाही बोला. नाही. पंती तेल वात यांची ज्योत आहे का? आणि ज्योत म्हणजे पंती तेल वात यांच्या सारखी आहे का?
नाही.
नाही. तसं चैतन्य मी, आपण ज्याला मी म्हणतो ना, या शरीरामध्ये अंतकरणामध्ये प्रगट आहे. आत्ता आहे इथे, इथं शरीर आहे, श्वास आहे, इंद्रिय आहे, अंतकरण आहे आणि मी आहे. मग मी या प्रकृतीमध्ये प्रगट आहे. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. पण जे तत्वज्ञ आहे, तत्वाला जाणतात, ते संत मात्र याचा स्वीकार करतात की इथं चैतन्य आहे आणि हे चैतन्य शरीररूपी पंती, आयुष्यरूपी तेल आणि मनरूपी वातीहून वेगळी आहे. आत्ता आहे, इथं आहे आणि ते तुम्ही आहे. तुम्हा सांगते वेगळं निघा आणि वेगळं निघून संसार बघा. तुम्ही तुमचा संसार बघा, पण प्रकृतीतून वेगळं निघा. हे मायबापातूनच वेगळं निघालं आहे का येडं? तर याला सांगितलं तुम्ही वेगळं निघा, ह्या प्रकृतीचे धर्म तुम्हाला लागू शकत नाही. न करी रे संग, म्हणजे याच्यात राहायचं पण याच्या मृत्यूचा रंग आपल्याला चढत नाही. न करी रे संग, उसातून जायचं पण पाचट अंगाला लागू द्यायचं नाही. तसं या प्रकृतीमध्ये जो चैतन्य, जे तत्व विद्यमान आहे, तेच तत्व या सृष्टीमध्ये विद्यमान आहे. आणि जे तत्व या सृष्टीमध्ये विद्यमान आहे तेच तत्व या देहात विद्यमान आहे. म्हणून सर्वा घटी राम देहा देही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी.
जिकडे पाहे तिकडे सर्व मय गोविंद. आनंद रे विठोबा झाला माझे मनी, देखिली लोचनी विटे सहित पावा. बरोबर? म्हणजे जिकडं पाहावं तिकडं काय दिसायला लागला?
चैतन्य.
विठ्ठलच दिसायला लागला.
हो.
म्हणून हे जड रूपानं, जीवरूपानं, देवरूपानं कोण आहे?
हे सगळे
विठ्ठल.
विठ्ठल आहे. एक विठ्ठलच नटलेला आहे. म्हणून एका जनार्दनी एकपणे उभा, एक रूपानं उभा आहे पण त्याचीच रूप अनेक आहे. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यास, बाप रुक्मा देवीवरू खूण बांधली त्याची खूण बांधावं लागते, गाठ मारावं लागते. जसं अंतःकरणात बऱ्याच गाठी येतात. कोणी म्हणते हे समोर बोलत नाही पण हे माघारी बोलते, म्हणजे आतल्या गाठीची. <laughs> आहे का नाही? ते इथं आतली गाठ, सगळ्या गाठी सोडून टाका. संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी सगळ्या गाठी सुटू द्या आता, कारण आता गाठ ठेवण्यात काहीच अर्थ नाही.
शीतळ.
कारण ज्यावेळेस पती आणि पत्नी एकरूप होतात त्यावेळेस कुठला भेद राहतो का? सगळे संशय विपर्यास दूर होतात आणि ते म्हणजे स्व इच्छेनं धर्मानं एकत्र येतात. तसं प्रकृती आणि पुरुष धर्मानं एकत्र आलेली आहे. प्रकृती आपण जी इच्छा करोल ती प्रकृती देत असते. म्हणून माऊलीनं सांगितलेलं इथं की वाचा सिद्धी पावाल, आज्ञापक होवाल. जे रोज नित्यनेमानं ज्ञानेश्वरीच्या 5 ओव्या वाचन त्याला वाचा सिद्धी प्राप्त होत असते. ते जे म्हणून ते होत असते. आज्ञापक, तुमची आज्ञा पाळल ती. म्हणून सरस्वती मातेचं तुमच्यावर वरदहस्त राहील. पण त्याच्यापेक्षा नाथ महाराज सांगतात की शब्द घोकोनिया करावे ते काय, अर्थाकारी राहे होऊन या. वाचन वाचण्यासाठी आहे एक अर्थ करण्यासाठी. आता तुम्हाला भूक लागली आणि तुम्ही नुसतंच म्हणायला लागलेत की वरण भात, वरण भात पोळी, वरण भात पोळी, वरण भात पोळी, तर पोट भरण का? पोट भरणार नाही, होट भिजणार नाही. मृगजळाच्या नदीमध्ये पोहता येते का? ती नदीच खोटी आहे ती. तसं नुसतं बोलल्यानं जमत नसतं, तिथं कृती करावं लागते, व्यवहारामध्ये कृती करावं लागते. म्हणून गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर नेहमी सांगत असतात चिंतनातून, कारण रंगनाथ महाराज परभणीकर सांगायचे व्यवहारामध्ये कृती करायची, म्हणजे कृतीचा व्यवहार आहे आणि परमार्थ समजुतीचा आहे. फक्त समज बदलायची. देहात्मबुद्धिजम पापम नत्तद गोवत कोटिभिः आत्माहम बुद्धिजम पुण्यम न भूतम न भविष्यती. आचार्य सांगतात की देहाला मी समजणं याच्या इतकं पाप न मागं झालं न पुढं होणार.
आणि मी आत्मा ज्ञानस्वरूप आहे, पवित्र आहे असं लक्षात घेणं याच्या इतकं पुण्य न मागं झालं ना पुढं होणार. कोणतं खरं आहे, कोणतं बरं आहे, कोणतं सोपं आहे. कारण तुकोबाराय सांगतात, मी देह म्हणता ब्रह्महत्या कोटी येऊन या पाठी थापटते. एकदा देहाला मी समजणं म्हणजे कोटी ब्रह्महत्या केल्याचं पाप घडतं. मग आपण कितीदा देहाला मी म्हणलं, मोजलं? सकाळी झोपेतून उठल्यापासून तर जमिनीला पाठ टेकुसतात. आता थोडं जास्त विचार करा, जन्मल्यापासून तर शरीर सुटुसतात. अजून जास्त विचार करा, सृष्टीच्या उत्पत्तीपासून तर प्रलयापर्यंत कितीदा देहाला मी म्हणलं? अहो, देहाला मी म्हणल्याशिवाय व्यवहारच होत नाही. व्यवहाराचा बेसच काय आहे? देहा अहंकार. म्हणून आतापर्यंत आपण देहाला कितीदा मी म्हणलं हे मोजमाप नाही. म्हणून किती झाला फेरा गणित नाही जी दाता. का गणित नाही लागलं? कारण आपण कितीदा म्हणलं हेच आपण मोजलं नाही. म्हणून तिथे बी त्यांनी सांगितलं गणित नाही जी, म्हणजे किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित.
फजित.
म्हणजे किती वेळास आलो आणि किती वेळास त्याची फजिती झाली, पण नेमकं किती वेळा झाली, आलो फजिती झाली हे बरोबर आहे, पण किती वेळा हे गणित नाही. म्हणून मानव तन अनमोल रे, इसे मिट्टी में ना तोल रे, अब तो मिला है फिर से मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे, मानव तन अनमोल रे. मानव देह या संपूर्ण पृथ्वीवर श्रेष्ठ आहे. देवानंतर दुसरा नंबर मानव देहाचा आहे. म्हणून इथं.